वळूयात पुढील बातमीकडे. शिवराज्याभिषेक सोहळ्याच्या राजकारणासाठी वापर होत आहे, त्यामुळे सहा जून रोजी साजरा केला जाणारा शिवराज्याभिषेक सोहळा कायमस्वरूपी बरखास्त करायला पाहिजे अशी मागणी शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान संघटनेचे अध्यक्ष संभाजी भिडे यांनी केली आहे. शिवराज्याभिषेक सोहळा तारखेनुसार सहा जूनला न करता तिथीनुसार करावा अशी मागणी संभाजी भिडे यांनी केली. या मागणीसोबतच रायगडावरील वाघ्या कुत्र्याची समाधी हटवू नये असंही ते म्हणाले. छत्रपती संभाजीराजे यांनी वाघ्याच्या समाधीला विरोध केला होता. या पार्श्वभूमीवर भिडे यांच्या मागणीमुळे पुन्हा वाद निर्माण होण्याची शक्यता आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचे सर्व कार्यक्रम तिथीप्रमाणेच पार पडले पाहिजेत. सहा जून रोजी साजरा केला जाणारा शिवराज्याभिषेक सोहळा कायमस्वरूपी बंद व्हावा असे संभाजी भिडे म्हणाले. हुंडा देण्याची प्रथाही पूर्णपणे बंद केली पाहिजे असेही भिडे म्हणाले. आपण अजूनही ब्रिटिशांच्या पद्धतीने तारखेनुसार उत्सव साजरे करतो. हे उत्सव तिथीप्रमाणे साजरे करावेत. तिथीनुसार म्हणजे ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशीला हा सोहळा झाला पाहिजे असे त्यांचे म्हणणे आहे. यासोबतच रायगडावर असलेल्या वाघ्या कुत्र्याच्या समाधीबद्दलही त्यांनी भूमिका स्पष्ट केली. ही समाधी हटवू नये असे ते म्हणाले. रायगडावरील वाघ्या कुत्र्याचा पुतळा काढायला नको, या कुत्र्याचं राजकारण करू नये. वाघ्या कुत्र्याबद्दल जे इतिहास संशोधक बोलतात ते कोणत्या उंचीचे आहेत याबाबत एक स्वतंत्र इतिहास संशोधक मंडळ स्थापन करून त्याबाबत निर्णय घ्यावा असेही भिडे म्हणाले. कोल्हापूर विमानतळावर माध्यमांशी संवाद साधताना भिडेंनी ही मागणी केली. काही दिवसापूर्वी छत्रपती संभाजीराजे यांनी वाघ्या कुत्र्याच्या शिल्पाला विरोध केला होता. वाघ्या कुत्र्याचा इतिहासात कुठेच उल्लेख नाही असे त्यांचे म्हणणे होते. संभाजी ब्रिगेडनेही त्यांच्या मागणीला पाठिंबा दिला होता. वाघ्या कुत्र्याबद्दल इतिहासकारांमध्ये मतभेद आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर वाघ्याने समाधीत उडी घेतल्याची एक कथा सांगितली जाते, पण याबद्दल नक्की माहिती नाही. काही जण याला दंतकथा मानतात. त्यामुळे संभाजीराजे यांनी तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्र लिहून हे शिल्प हटवण्याची मागणी केली होती. मात्र धनगर समाजाने याला विरोध केला आहे. संभाजी भिडे यांच्या भूमिकेमुळे या वादाला नवं वळण मिळण्याची शक्यता आहे. आता यावर सरकार काय निर्णय घेते हे पाहणे महत्त्वाचे आहे.
सहा जूनला रायगडावर राज्याभिषेक होतोय, पण वाघ्या कुत्र्याचा मुद्दा पुन्हा समोर येतोय, ते काढावा अशा प्रकारची मागणी आहे, काय सांगाल तुम्ही?
ते कुत्रं काढता कामा नये, ते कुत्र्याचा पुतळा काढता कामा नये, तो राजकारणाचा विषय करता कामा नये.
आणि तिथीप्रमाणे आपण
सहा जूनला करण्याची पद्धत एकदम नामशेष केली पाहिजे. आपण अजूनही शहात्तर वर्ष झाली तरीसुद्धा आपलं मानसिक सगळं अधिष्ठान अजून ब्रिटिशांच्या स्वाधीन ठेवले. तिथीप्रमाणे महाराजांचा राज्याभिषेक झाला, तिथीप्रमाणेच त्याचा स्मरण दिन किंवा वाढदिवस यायला पाहिजे. सहा जून बंद केलं पाहिजे.
गुरुजी, आपण सांगता की वाघ्या कुत्रा काढू नये, पण दुसरीकडे कोणताही इतिहासात आधार नाही आहे. संशोधक देखील म्हणतायत की तशा प्रकारची कोणती नोंद नाही आहे.
इतिहास संशोधक
मग आपला त्याच्यामध्ये हट्ट का की तो कुत्रा असला पाहिजे असं?
गोष्ट अशी की तो कुत्रा नाहीच असं इतिहास संशोधक म्हणतात. ते इतिहास संशोधक काय उंचीचे, काय कुवतीचे, गलगा करून कुणालाही इतिहास संशोधक म्हणायचं आणि तो म्हणतोय ते खरं धरायचं, हे बरोबर नाही.
मग राज्यातले इतिहास संशोधक अभ्यास न करता बोलतात गुरुजी, असं म्हणायचं आपल्याला?
त्याच्यासाठी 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 स्वतंत्र एखादं संशोधन मंडळ नेमून तो निर्णय करावा.
नाही, राज्यातले इतिहास संशोधक अभ्यास न करता बोलतायत, त्यांनी अभ्यास करावा असा सल्ला आहे आपला?
राजकीय लोक बोलतायत, त्याला आपण इतिहास संशोधक म्हणतो.